सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे एकशे पंचावन्न एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आज फायनली आर्यन आणि स्वीटी लग्नबंधनात अडकणार होते. सगळे गेस्ट येतच होते. तिथं ड्युटीला असलेले सेवक त्या गेस्टना त्यांच्या चेअरपर्यंत सोडत होते आणि रिकाम्या खुर्च्या भरत होत्या. हॉटेलच्या एका ग्राउंडमध्ये या विवाह सोहळ्याचं आयोजन केलं होतं. जागोजागी सेल्फी पॉईंट तर होतेच, शिवाय सगळ्यांनाच तो विवाह सोहळा दिसावा म्हणून काही काही अंतरावर शेवटपर्यंत डिजिटल स्क्रीन जोडण्यात आल्या होत्या आणि स्टेजपासून गेस्ट खूप लांब होते आणि ठिकठिकाणी पाण्याचे कारंजेसुद्धा सोडण्यात आले होते. अख्खं स्टेज आणि स्टेजसमोरचा भाग वेगवेगळ्या फुलांनी डेकोरेट केला होता आणि स्टेजच्या मागे राजवाड्याचा सेटअप तयार केला होता. त्याच्यासमोरच दोन्ही बाजूला खुर्च्या आणि मधोमध रिकामी जागा ठेवली होती आर्यन आणि स्वीटीच्या एंट्रीसाठी. तिथून मग थोडंसं मागे एक आयताकृती तळं तयार केलं होतं. त्यामध्ये बदके आणि कमळाची फुलं ठेवण्यात आली होती आणि आजूबाजूला खूप अशी कारंजं होती आणि ते सगळं पाहून एखाद्या सुंदर बागेचा भास होता होत होता. ठिकठिकाणी खोट्या हत्तींच्या मूर्तीसुद्धा ठेवल्या होत्या. आर्यन आणि स्वीटी जिथं उभं राहणार होते तिथं उंच उंचावर सर्वांना दिसेल असे चार खांब उभा करून वर छत बनवलं होतं. ते सुद्धा फुलांनी पूर्ण डेकोरेट केलं होतं. आणि या सगळ्यांमध्ये बंदूक हातात घेतलेले बॉडीगार्ड चारही बाजूंनी उभा होते. मग एकीकडे आर्यनची तयारी सुरू होती, दुसरीकडे स्वीटीची तयारी सुरू होती. ऑफ व्हाईट कलरची मोती रंगाची शेरवानी त्यानं घातली होती आणि त्यावर डायमंड सजवलेला ब्रोच लावला होता आणि डोक्याला राजस्थानी फेटा गुंडाळला होता. आणि तिनं लाल रंगाचा हेवी घागरा, कोपरापर्यंत स्लीव असलेली चोली आणि लाल रंगाचा चुडा, गळ्यामध्ये कुंदन असलेला मोठा हार आणि कपाळावर ठसठशीत अशी मोठी कुंदन असलेली बिंदी, दोन भुवयांच्यामध्ये एक लाल टिकली, पायामध्ये तसंच हेवी कुंदन असलेलं पैंजण आणि नाकामध्ये मोठी नथनी, डोक्यावरून लाल रंगाची चुनरी घेतली होती तिनं. एका बाजूने ती चुनरी मागे घेतली होती आणि दुसऱ्या बाजूने पुढं घेतली होती. असा राजस्थानी लुक केला होता. आर्यनचा सुद्धा लुक राजस्थानीच होता आणि दोघांनीही पायात राजस्थानी मोजड्या घातल्या होत्या. मग आता दोघांची तयारी झाली. इंद्रा आणि आरव दोघांनी सुद्धा त्यांच्या रंगाला सूट होतील अशा शेरवानी घातल्या होत्या आणि इंद्राचा ड्रेस आर्याने सिलेक्ट केला होता आणि आर्यानं सुद्धा मानाची करवली होती म्हणून हेवी ऑफ व्हाईट रंगाचा ड्रेस घातला होता.
तन्वीने सुद्धा आज थोडी हेवी साडी घातली होती आणि नेहमीप्रमाणे तिची डायमंडची ज्वेलरी. आज केसांचा अंबाडा बांधून त्यावर व्हाईट कलरची आर्टिफिशियल फ्लावर घातले होते आणि अर्जुन सरांनी तिच्या साडीला मॅच अशी शेरवानी घालून फेटा गुंडाळला होता. सर्व जेंट्सने फेटा गुंडाळले होते. मग सगळेजण आपल्या आपल्या परीनं आणि आपल्या चॉईसनं सजले होते. पण या सगळ्यात आणखीन जास्त भाव खाऊन जात होता तो इंद्राच, कारण इंद्राची शेरवानी थोडी हटके होती. आरव म्हणाला, वाव इंद्रा, नाईस ड्रेस. आणि इंद्रा हसून म्हणाला, आर्याची चॉईस आहे. इतक्यात तिथं आर्या आली आणि तिने तो ड्रेस घातलेल्या इंद्राकडे बघितलं पण नाही आणि आर्यनला म्हणाली, दादा तुझी तयारी झाली का? आणि आर्यन म्हणाला, हो झाली ना. स्वीटी तयार आहे ना? आर्या म्हणाली, हो ती सुद्धा तयार आहे आणि पुढच्या दहा मिनिटात तुम्हा दोघांना एंट्री करायची आहे, तू तयार आहेस ना? आणि आर्यन हसून म्हणाला, आरू अगं मी तर केव्हाचाच तयार आहे, एका पायावर तयार आहे मी, तेही तीन वर्षापासून. पुन्हा पुन्हा काय विचारतेस? मग आरू थोड्या रूढ आवाजात म्हणाली, ओके, आणि निघाली. ती अजून चिडलेलीच होती हे इंद्राच्या लक्षात आलं आणि ती निघाली तसा इंद्रा तिच्या मागे पळाला आणि म्हणाली म्हणाला हे what happen Aaru, तू माझ्याकडे बघणार पण नाहीस का? आणि आरूने तोंड वाकडं केलं आणि दुसरीकडे बघत म्हणाली, का बघू मी तुझ्याकडे? इंद्रा म्हणाला, लुक ॲट मी बाबा, तू घेतलेली शेरवानी मी घातली आहे आणि मी कसा दिसतो हे तू नाही का सांगणार? आणि आरू लगेच म्हणाली, नाही बघणार तुझ्याकडे आणि नाही सांगणार मी तुला काही. आणि मग इंद्रा म्हणाला, ठीक आहे, मग मी शेरवानी काढून ठेवतो आणि दुसरी घालणार. मग आरू म्हणाली, ओके, मग नको घालू तू ती शेरवानी, बस तसाच, नाहीतर उघडा ये, मला काय करायचंय, असं म्हणून त्याला बाजूला सरकवून निघून गेली. आणि आता इंद्रानं तर डोक्यावरच हात मारला आणि म्हणाला, oh my god, too much difficult, खूप खूप जास्त अशक्य आहे ही मुलगी. हिच्या बेस्ट फ्रेंडचा मी मेक ओव्हर काय केला तर हिला इतका राग येतोय. तशी पुन्हा आर्या त्याच्याजवळ आली आणि म्हणाली, मला कशाला राग येईल, तू जा ना त्या मधूला विचार की तू कसा दिसतोस, तीच तुला बेटर सांगेल. आणि तूही तिला सांग की ती कशी दिसते, किती सुंदर दिसते आणि माझ्यापेक्षा किती छान दिसते, असं बोलून बोलून तिला एंटरटेन कर बरं का. अँड बाय the way, ही शेरवानी तुला अजिबात चांगली दिसत नाही. म्हणजे शेरवानी छानच आहे पण तू वाईट आहेस, असं म्हणून ती नाक उडवत निघाली. तसा इंद्र आता पुन्हा तिच्या मागे पळाला आणि तिचा हात पकडून म्हणाला, हे लिसन आर्या, तू इतकी का चिडतेस यार? मधू तुझी फ्रेंड नाही का? मग तिचा मेक ओव्हर केला तर तुला का राग येतो? आर्या म्हणाली, तिचा मेक ओव्हर केला म्हणून मला राग नाही आला, मला छान वाटलं तिला अशी पाहून, पण तिचा मेक ओव्हर करताना तू माझा इन्सल्ट केला म्हणून मला राग आला. इंद्रा म्हणाला, अगं पण तू तिचा इन्सल्ट केला, माझा इन्सल्ट केलास, त्याचं काय? आणि आर्या म्हणाली, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, मी त्याच्यासोबत काहीही करू शकते, आम्ही दोघी लगेच एकसुद्धा होतो, पण तुझं काय? तू का आमच्यामध्ये मध्ये करतोस? अँड बाय the way, तिनेच मला सांगितलेलं होतं की तुझ्यापासून दूर राहायचं आणि आता तीच तुझ्या मागे मागे करते. आणि इंद्रा सिरियस होऊन म्हणाला, आरू मी तुझा फ्रेंड नाही का? तू माझ्याशी फ्रेंडशिप केली ती खरी नव्हती का? बोल. तशी आर्या आता शांत झाली आणि माहीत नाही असं म्हणून निघून गेली. मग इतक्यात अतुल आला आणि पटकन घाई करत म्हणाला, चल आर्यन, आर you ready? आणि त्याला पुन्हा एकदा बघून अतुल म्हणाला, I hi, what a look यार, रिअल खानदान आणि राजेशाही वाटतोस. आणि आर्यन म्हणाला, thank you uncle. आणि आता अतुल आर्यनच्या कानात हळूच म्हणाला, बट आर्यन बेटा, आता स्वीटीला पाहून बेशुद्ध पडायचं नाही बरं का, आपले होश अजिबात उडू द्यायचे नाहीत, कारण आपल्या होणाऱ्या बायकोला अशी सजलेली पाहिली की प्रत्येक नवऱ्याचे हेच हाल होतात, आणि जर असं झालं तर सगळं फ्लॉप होईल. आणि मग हे ऐकून आर्यन खूप हसला. मग अतुल म्हणाला, चल पटकन, लग्न मुहूर्ताच्या आधी अर्धा तास स्टेजवर जायचं आहे, आधीचे विधी विधी पार पाडायला. मग आर्यन तिथून निघाला. इतक्यात रिया आडवी आली आणि त्याला म्हणाली, जावई बापू जरा थांबा, तुमचं स्वागत तरी करू द्या. मग आर्यन थांबला आणि रियानं त्याचं औक्षण केलं, त्याला मिठाई भरवली आणि त्याचं नाक ओढलं आणि माझ्या मुलीला आयुष्यभर सुखात ठेवायचं, नाहीतर अशीच नाक ओढत राहीन असं गमतीने म्हणाली. आणि आर्यन म्हणाला, आत्तू, आणि पुन्हा जीभ चावून म्हणाला, सॉरी सॉरी सासूमा, तुझ्या मुलीला सांग की मला त्रास द्यायचा नाही आणि मला चिडवायचं नाही, नाहीतर मग मी पण काही कमी नाही. आणि अतुल म्हणाला, ओ हो, बहुतेक यांची ही टॉम अँड जेरीवाली फाईट आयुष्यभर कधीच संपणार नाही. मग आपण एक काम करूया का, लग्नच कॅन्सल करूया. तसा आर्यन म्हणाला, अतुल अंकल, आम्ही दोघी मॅनेज करीन ना, आमचं भांडण बेडरूमच्या बाहेर नाही आलं म्हणजे बास ना.
आणि अतुल हसून म्हणाला, होय होय, काय तयारी आहे दुल्हे राजाची, मान गये ज्युनियर टायगर को, खूपच तयार आहेस तू. आणि अशी तयारी असेल तर शेरणी किती पण तेज असू दे, तू तिला सहज झेलणार. मग आता चला पटकन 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 एकमेकांना वरमाला घाला आणि आम्हाला रिकामे करा. आणि इतक्यात पाठीमागून स्वीटीसुद्धा आली आणि तिच्या पाठीमागे मधू, आर्या, पिहू, परी नटून थटून आल्या होत्या. मग स्वीटी आर्यनच्या शेजारी उभा राहिली आणि त्यानं तिच्याकडे पाहिलं आणि हळूच डोळा मारून म्हणाला, नाईस लुक यार, सो मच ब्युटिफुल. तसा आरव म्हणाला, ए आर्यन बोलायचं नाही. आणि मग जिथून आर्यन आणि स्वीटी स्टेजवर एंट्री करणार होते तिथं ते निघाले. आता बाकी कोणतंही फालतू म्युझिक लावलेलं नव्हतं, तर फक्त मंद मंद असे सनईचे सूर घुमत होते आणि लग्नाचा पूर्ण माहोल तयार झाला होता. तसे आता शूटिंग मन, कॅमेरामन सरसावले आणि आता आर्यन आणि स्वीटीच्या हातात खूप सारे लव शेप असलेले फुगे देण्यात आले. त्या प्रत्येक फुग्यावर Aryan Divya made for each other असं लिहिण्यात आलं होतं. आर्यन आणि स्वीटीने एकमेकांच्या हातात हात घेऊन ते फुगे हातात पकडले होते आणि एकदा धूमधडाक्यात फटाक्यांची आतिषबाजी झाली आणि त्या दोघांनी ते फुगे आकाशात सोडले आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली आणि अचानक त्यांच्यावर फुलांचा पुष्पवर्षाव व्हायला जा सुरुवात झाली. त्यांच्या पायामध्ये पुन्हा रंगीबेरंगी फटाक्यांचे कारंजे उडायला लागले आणि त्यासोबतच दोन्ही बाजूला मोठमोठ्या घागरी ठेवण्यात आल्या होत्या आणि त्यातून धूर निघत होता. आणि स्वर्गातून चालत आल्यासारखे स्वीटी आणि आर्यन एकमेकांचा हात पकडून तिथून चालत आले. सगळेजण फार कौतुकानं त्यांची एंट्री पाहत होते आणि ते दोघं सगळ्यांना हात जोडून नमस्कार करत होते. मग तिथून पुढे आल्यानंतर फुलांनी सजवलेली चादर पकडून चार लोक उभा होते. मग त्या फुलांच्या चादरीखाली आर्यन आणि स्वीटी उभा राहिले आणि तिथूनच त्यांची हळूवार पावलं स्टेजच्या दिशेने पडू लागली. शेवटी ते दोघेही स्टेजवर चढले आणि लग्नाआधीच्या विधींना सुरुवात झाली. मग सगळे तिथेच उभा होते. इंद्रा थोडा सॅड होता आणि मधू त्याच्याकडे बघून पाहत होती आणि तिने त्याला खुणवून विचारलं की काय झालं? आणि इंद्रा म्हणाला, काही नाही, पण तू छान दिसतेस. आणि मधू म्हणाली, thank you. आणि हे सगळं आर्या बघत होती आणि आता ती मधूला काहीच नाही बोलली, पण ती पुढे आली आणि इंद्राच्या हाताला पकडून तिथून घेऊन गेली. आणि हे बघून इंद्रा म्हणाला, आरू अगं मला कुठं नेतेस? आणि आरू म्हणाली, तुला वाटतं ना मी तुझ्या ड्रेसचं कौतुक करावं, तर इथे थांब.
नाहीतर मी पुन्हा तुझ्याशी बोलणारच नाही. आणि इंद्राच्या आता लक्षात येत होतं की आर्या खरंच मधुवर जळत आहे. मग इंद्रा तिथून हलला नाही, तिच्याजवळच उभा राहिला. मग आता विधी पार पडले. स्वीटी आणि आर्यन उभा राहिले. त्यांच्या हातात हार देण्यात आले आणि त्यांना एकमेकांच्या समोरासमोर उभा केलं. दोघांनीही एक एक क्षण एकमेकांच्या डोळ्यात पाहिलं आणि डोळ्यांनीच त्यानं तिला विचारलं, Miss Subhedar, are you ready? माझ्यासोबत आत्तापासून नवीन आयुष्य सुरू करायला तू तयार आहेस का? आणि तिनंही डोळे मिटवून पापण्या झुकवून त्याला होकार दिला. मग दोघांच्यामध्ये स्वस्तिक काढलेलं पांढरं शुभ्र अंतरपाट पकडला आणि पवित्र अशा मंगलाष्टिका म्हणायला सुरुवात झाली. आणि जशी पहिली मंगलाष्टिकेला सुरुवात झाली तसं रियाच्या डोळ्याला धार लागली आणि कुणालचे सुद्धा डोळे पाणावले. अस्मिता आणि विवेकने त्या दोघांना सावरलं. मुलगी दूर जाणार नसली, कितीही जवळच राहणार असली तरीसुद्धा हा क्षण प्रत्येक मुलीच्या आईवडिलांच्या आयुष्यात जेव्हा येतो तेव्हा ते खूप इमोशनल झालेले असतात. कारण आता धर्माने त्यांचा तिच्यावरचा हक्क संपणार होता आणि तिच्यावर तिच्या नवऱ्याचा हक्क चालणार होता. तन्वी अर्जुनसुद्धा तो विवाह सोहळा डोळे भरून पाहत होते आणि त्यांना तर जेव्हा आर्यनचा जन्म झाला ते क्षण आठवायला लागले आणि कधी तो पंचवीस वर्षाचा झाला आणि बघता बघता त्याचं लग्न होतंय हे सुद्धा त्यांना कळलं नाही. जरी स्वीटी आपल्याच घरात येत असली तरी स्वीटीसाठी मात्र ते दोघे भावूक झाले, कारण एकुलती एक लाडकी भाची होती ती त्यांची. आणि आता प्रत्येक अँगलने त्या दोघांच्या लग्नाचं शूटिंग घेतलं जात होतं आणि ते स्क्रीनवर दिसत होतं. आज मात्र काही निवडक मीडियावाल्यांना एंट्री होती, पण लाईव्ह टेलिकास्ट करायचं नाही अशी सक्त ताकीद अर्जुननं त्यांना दिली होती. त्यामुळे ते फक्त फोटो काढायला, बातमी कव्हर करायला आले होते आणि ही बातमी उद्याच्याच पेपरमध्ये येणार होती. मग आता मंगलाष्टिका संपल्या आणि पुन्हा जोरदार अशा फटाक्यांची आतिषबाजी व्हायला सुरुवात झाली. जमिनीवरूनही तितकेच आणि आकाशातही तितकेच फटाके फुटत होते आणि जवळजवळ पंधरा मिनटं ती आतिषबाजी थांबत नव्हती. मग आधी गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे स्वीटीने आर्यनला हार घातला आणि त्यानं लगेच तिचा रिस्पेक्ट दाखवत खाली मान झुकवून हार घातला. मग आता त्याचवेळी त्याची वेळ आली तिला हार घालण्याची. पण आरव मात्र आता स्वीटीला खांद्यावर घेऊन उभा राहिला आणि म्हणाला, आर्यन आता तू हार घालून दाखव. इतक्यात इंद्रा आला आणि म्हणाला, ओके, मी तुला उचलून घेतो आर्या. तसा आर्यन म्हणाला, नको इंद्रा, त्याची काही गरज नाही.
आणि स्वीटीकडे बघून म्हणाला, स्वीटहार्ट, तुला हे सगळं करायचं आहे का? तुला असं वाटतं का आपली सुरुवात अशी टिट फॉर टॅटने करून व्हावी? आणि जर तू खाली नाही आलीस तर मी सुद्धा वर येणार नाही. चल खाली ये, असं त्यानं तिला गोड बोलून म्हणत डोळा मारला. तशी स्वीटी आरवला म्हणाली, आरव सोड मला खाली. आणि आर्यन हसला आणि म्हणाला, क्यू जीजू कैसी रही? आणि आरव म्हणाला, अब क्या करे, मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी. मग स्वीटीने सुद्धा त्याच्यासमोर मान झुकवली आणि त्याच्या प्रेमाचा स्वीकार करत त्याच्या हातून वरमाला घातली. आणि आर्यनने आता तिचा हात पकडला आणि तो हात वर करून बॉलिवूड स्टाईलमध्ये जल्लोष साजरा केला. आणि मग पुढच्या विधींना सुरुवात झाली. आर्यननं स्वीटीच्या भांगात कुंकू भरायला हातात घेतलं. पिहूनं तिच्या माथ्यावरची बिंदी बाजूला केली आणि जसं त्यानं तिच्या डोळ्यात पाहून तिच्या भांगामध्ये कुंकू भरलं तसं तिने समाधानाने डोळे मिटून घेतले. आणि जेव्हा तिने ते डोळे उघडले तेव्हा डोळ्यात पाणी आलं होतं. मग त्यानं गुरुजींनी दिलेलं मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं, तिच्या पायात नाजूक जोडव्या घातल्या आणि हे सगळं फील करताना स्वीटीचं हृदय अगदी भरून आलं होतं. आणि आत्ता खऱ्या अर्थानं ती त्याची झाली होती. त्याच्या नावाचं कुंकू, त्याच्या नावाचं मंगळसूत्र तिने परिधान केलं आणि ती त्याची झाली. आर्यन मात्र शांततेत सगळं करत होता. आता त्याला इमोशनल व्हायचं नव्हतंच आणि सगळे विधी संपवून तिला पटकन घरी न्यायची होती. मग पिहूनं दोघांची गाठ मारली. गुरुजींनी सात फेरे घेण्यासाठी दोघांना उभा केलं आणि आता सुरू झाला आयुष्यभर एकमेकांना सुखदुःखात साथ देण्याची सात वचनं घेण्याचा विधी. गुरुजींनी होम पेटवला आणि त्या होमाभोवती आधी आर्यन पुढे उभा राहिला आणि दोघांनी एकमेकांची करंगळी करंगळीत अडकवून सात फेरे घ्यायला सुरुवात केली. काही फेरे पूर्ण झाले आणि मग स्वीटीला पुढं घेतलं आणि उरलेले फेरे पूर्ण केले आणि मग फोटो सेशन सुरू झालं. एक एक करून सगळे फॅमिली मेंबर आणि फॅमिली फ्रेंड वर येत होते आणि सगळ्यांसोबत फोटो सेशन होत होतं. मग स्वीटी आणि आर्यन काहींना गळ्यात भेटून शुभेच्छांचा स्वीकार करत होते तर काहींना नमस्कार करत होते. त्या दोघांनी तन्वी अर्जुन, अतुल नेहा, विवेक अस्मिता, रिया कुणाल यांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यांनी सुद्धा तोंड भरून आशीर्वाद दिला. आणि आता एकमेकांशेजारी उभं असलेले स्वीटी आणि आर्यन खूप सुंदर made for each other couple वाटत होते. फायनली आज त्यांचं प्रेम पूर्ण झालं होतं. मग विवाह सोहळा थाटामाटात पार पडला आणि हळूहळू गेस्ट डिनर करून निघायला लागले.
स्वीटी आणि आर्यन तिथेच त्यांच्यासाठी तयार केलेल्या शाही खुर्चीमध्ये बसले आणि इतक्यात आरू आली. तिने दोघांच्याही गळ्यात मिठी मारली आणि तसाच फोटो घेण्यात आला. आणि इंद्रा तिच्याकडे बघत होता आणि मग ती म्हणाली, इंद्रा इकडे ये. मग तो तिच्याजवळ गेला आणि तिने त्याला थोडी जागा दिली. तिच्याजवळ उभा राहिला आणि त्या चौघांचा सुंदर फोटो काढला. आणि इंद्रा तिला हळूच म्हणाला, आरू तू माझ्यावर नाराज नाही ना? आणि ती म्हणाली, नंतर सांगेन. मग आता सगळ्यांनी डिनर केला. रिया आणि कुणाल मात्र कशातच लक्ष नसल्यासारखं वागत होते. त्यांनी डिनरसुद्धा व्यवस्थित नाही केला. कारण आता वेळ आली होती स्वीटीच्या विदाईची आणि बाहेर एक्कावन्न फुलांनी सजवलेल्या गाड्यांचा ताफा तयार होता देसाई खानदानाच्या सुनेला वाजत गाजत घरी नेण्यासाठी. आणि जेव्हा तो भावूक क्षण जवळ आला तसा कुणाल आतल्या खोलीत गेला आणि एकटा एकटाच खूप रडायला लागला.